महादेवांनी सांगितली देवर्षी नारदांना नवरात्रीच्या व्रताची एका वैश्यची कथा. माता दुर्गा सर्व ऋषींना म्हणते, हे भक्तांनो, जो कोणी माझी ही कथा लक्षपूर्वक ऐकेल, मी स्वतः त्याची सर्व दुःखे नष्ट करेन, त्याची लाखो पापे नष्ट होतील आणि त्याला सुख समृद्धी प्राप्त होईल. शारदीय नवरात्री सुरू आहे. या दरम्यान माता दुर्गेचे 9 रूप आहेत, त्यांची पूजा केली जाते. याशिवाय माता दुर्गेसाठी उपवासही केला जातो. जर कोणी मोठे पाप केले असेल तर त्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळते, यात काही शंका नाही. भक्तांनो, देवी भागवत पुराणात नवरात्रीशी संबंधित महान व्रताचे वर्णन आहे. जो कोणी ही कथा फक्त एकदा श्रवण करतो त्याचे लाखो पापे नष्ट होतात. माता राणीच्या कृपेने धन, धान्य, पुत्र, सुख, समृद्धी प्राप्त होते. आणि म्हणूनच नवरात्रीच्या व्रताची ही कथा प्रत्येक व्यक्तीने लक्षपूर्वक ऐकावी. जो कोणी ही कथा ऐकतो आणि सांगतो आणि या कथेचा प्रचार देखील करतो त्याची कधीही अधोगती होत नाही. चला तर मग कथेला सुरुवात करूया. नवरात्रीच्या व्रताची महान कथा. एकेकाळी भगवान शिव कैलास पर्वतावर ध्यानमग्न बसले होते. तेव्हा देवर्षी नारद हातात वीणा घेऊन कैलास पर्वतावर प्रकटले. देवर्षींना पाहून महादेव खूप आनंदित झाले आणि त्यांना म्हणाले, देवर्षी नारद, आज तू कोणत्या हेतूने कैलासात आला आहेस? तेव्हा देवर्षी म्हणतात, हे देवदत्त, आपण सर्व जाणता, पण तरीही मी सांगण्याचा प्रयत्न करेन. हे देवा, नवरात्रीच्या व्रताचे महत्त्व काय आहे, हे व्रत का ठेवले जाते आणि हे व्रत केल्याने काय फळ मिळते, या व्रताची पद्धत काय आहे आणि या व्रताचे नियम काय आहेत, हे जाणून घेण्याच्या उद्देशाने मी तुमच्याकडे आलो आहे आणि मला या सर्व गोष्टींचे ज्ञान द्या. महादेव म्हणतात, हे देवर्षी, आज तू एक चांगला प्रश्न विचारला आहेस. तुझ्याद्वारे या व्रताचे महत्त्व सर्व जगाला कळेल आणि म्हणूनच तुम्ही लक्षपूर्वक ऐका. आज मी तुम्हाला या व्रताचे महत्त्व सांगणार आहे आणि हे व्रत पाळण्याची पद्धत आणि नियमही सांगणार आहे. पण त्याआधी मी तुम्हाला नवरात्रीच्या व्रताची एक कथा सांगणार आहे. जो कोणी ही कथा ऐकतो त्याची सर्व पापे नष्ट होतात आणि त्याचे दारिद्र्य देखील नष्ट होते. आणि म्हणूनच ही कथा काळजीपूर्वक ऐकावी आणि तिचा प्रचार देखील करावा. देवर्षी म्हणतात, हे भगवान, मला ती कथा सांगा, मी ती नीट ऐकून त्याचा प्रचार देखील करेन. मग भगवान शिव देवर्षी नारदांना कथा सांगू लागतात. हे देवर्षी, एकेकाळी कौशल देशामध्ये सुशील नावाचा एक वैश्य राहत होता.
जो अत्यंत गरीब होता. त्याची परिस्थिती इतकी हालाखीची होती की त्याला आणि त्याच्या मुलांना दोन वेळचे जेवण देखील मिळत नसेल. कधीकधी पैसे नसल्यामुळे त्यांना उपाशीच राहावे लागत होते. तो नेहमी दुःखी राहायचा. रोजची मोलमजुरी त्याला अपुरी पडत होती, कारण त्याचा परिवार हा मोठा होता. तो वैश्य आपल्या मुलांना जे काही खाऊ घालायचा आणि त्यानंतर जे काही उरत होते त्यावर तो आपले पोट भरायचा. अशा रीतीने तो वैश्य स्वतः उपाशी राहून इतरांसाठी काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. तो वैश्य स्वभावाने अतिशय शुद्ध आणि सौम्य होता. तो धार्मिक, शांत, सदाचारी, सत्यवादी, क्रोध न करणारा, धैर्यवान होता. तो रोज देवी देवतांची, पितरांची पूजा करायचा. आपल्या दारात आलेल्या पाहुण्यांचे आदरातिथ्य करायचा आणि सगळ्यांनी जेवल्यावर जे काही उरेल त्यावर तो उदरनिर्वाह करायचा. काही काळानंतर सुशील नावाच्या वैश्याच्या घरी एक विद्वान ब्राह्मण आला. त्यांनी त्याचे मनापासून स्वागत केले आणि हात जोडून नमस्कार केल्यावर ते अत्यंत व्याकुळ झाले आणि ब्राह्मणाला असे म्हणू लागले की, हे ब्राह्मण देवा, तुम्ही आमच्या आदरातिथ्यानं प्रसन्न असाल तर मी तुम्हाला काही विचारू का? तेव्हा तो ब्राह्मण म्हणू लागला, हे महात्मा, तुम्ही महान दाता आहात अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. तुम्ही पाहुण्यांचे प्रेमाने स्वागत करतात, म्हणूनच मी तुमच्याकडे आलो आहे. कृपया अजिबात संकोच करू नका आणि तुम्हाला जी काही शंका असेल ती विचारा. तेव्हा तो वैश्य म्हणाला, हे ब्राह्मण देवा, मी खूप दुःखात आहे. माझे दारिद्र्य नक्की कसे नष्ट होईल हे मला सांगा आणि या दारिद्र्यामुळे मी माझ्या कुटुंबाचे पालनपोषण करू शकत नाही. हे ब्राह्मण देवा, मला संपत्तीची लालसा नाही, पण मी तुम्हाला असा उपाय मागत आहे जेणेकरून मी माझ्या कुटुंबाचे पालनपोषण करू शकेल. माझी मुले उपासमारीने त्रस्त आहेत आणि अन्नासाठी खूप रडत आहेत आणि माझ्या घरात इतके अन्न नाही की मी त्यांचे पोट भरू शकेल. त्यामुळे माझी मुले भुकेने रडतात आणि मी आज माझ्या मुलांना घराबाहेर काढून दिले आहे आणि ते कुठेतरी निघून गेले आहेत. त्यामुळे माझे मन दुःखाने जळत आहे. माझ्याकडे धन नसताना मी काय करू? माझी मुलगी विवाहयोग्य झाली आहे, पण माझ्याकडे तिचे लग्न करण्यासाठी काही नाही. हे ब्राह्मण देवा, तुम्ही ज्ञानी विद्वान आहात. तुम्ही मला काहीतरी तप, मंत्र, व्रत आणि उपाय सांगा ज्याद्वारे मी माझ्या कुटुंबाचे पालनपोषण करू शकेल. कृपया आपल्या ज्ञानाच्या सामर्थ्याने विचार करा आणि मला काहीतरी उपाय सांगा. त्यावेळी अशी विनंती केल्यावर तो ब्राह्मण अतिशय आनंदाने त्या वैश्याला म्हणाला, हे वैश्य, मला तुझ्या दुःखाचे कारण समजले आहे. काळजी करू नकोस. मी तुला उपाय नक्की सांगेन. तू नवरात्रीच्या व्रताचे अनुष्ठान कर.
नवरात्रीचे व्रत पाळताना यामध्ये तुम्ही देवी भगवतीची पूजा करा, हवन करा आणि देवीच्या मंत्राचा जप करा. यामुळे तुमची सर्व कार्ये पूर्ण होतील. हे वैश्य, तुझे दारिद्र्य नष्ट होईल. नवरात्री नावाच्या या पवित्र आणि आनंददायी व्रतापेक्षा या पृथ्वीतलावर दुसरे कोणतेही व्रत नाही. हे व्रत नेहमी ज्ञान आणि मोक्ष देते. हे व्रत सुख आणि संतती वाढणारे आहे आणि शत्रूंचा समूळ नाश करणारे आहे. वनवासात देवी सीतेच्या वियोगाने अत्यंत दुःखी झाल्यामुळे श्रीरामाने किष्किंधा पर्वतावर हे व्रत केले होते. या व्रताच्या प्रभावाने त्याने रावण व त्याच्या पुत्रांचा वध करून समुद्रावर सेतू बांधून सीता प्राप्त केली होती. महादेव म्हणतात, हे देवर्षी, अशा प्रकारे ब्राह्मणाने नवरात्रीच्या व्रताचे महत्त्व वैश्याला सांगितले आणि ते ऐकून वैश्य खूप आनंदी झाला आणि त्या वैश्याने ब्राह्मणाचा गुरु म्हणून स्वीकार केला आणि त्याच्याकडून देवीच्या मंत्राची दीक्षा घेतल्यानंतर त्या वैश्याने नवरात्रीच्या वेळी अत्यंत भक्तिभावाने त्या मंत्राचा जप केला आणि अनेक पद्धतीने देवी भगवतीची पूजा केली. अशा प्रकारे त्या वैश्यने 9 वर्ष नवरात्री व्रताचे अनुष्ठान पाळले. नंतर 9व्या वर्षाच्या शेवटी अष्टमी तिथीची मध्यरात्र आली. तेव्हा साक्षात दुर्गा देवीने त्या वैश्याला दर्शन दिले आणि म्हणाली, हे पुत्र, तुझी भक्ती आणि उपासनेने मी अत्यंत प्रसन्न झाले आहे. तुला जे वरदान हवे आहे ते विना संकोच माग आणि तुला जे पाहिजे ते मी तुला देईन. समोर उभी असलेली दुर्गा देवी पाहून वैश्यचे प्रत्येक अंग थरथरू लागले. मातेचे ते अद्भुत देवी रूप पाहून त्याच्या डोळ्यात अश्रू येऊ लागले. वैश्य आनंदाने भारावून गेला. मग वैश्य मातेला प्रणाम करून म्हणू लागला, हे माते, तुझे दर्शन अत्यंत दुर्लभ आहे. तू सर्व जगाची माता आहेस. माझ्यासारख्या साधारण भक्ताला दर्शन देऊन तुम्ही माझ्यावर खूप उपकार केले आहेत. हे माते, तुझ्या दर्शनाने आता माझ्या मनातील सर्व दुःख नाहीसे झाले आहेत. हे माते, माझी फक्त एवढीच इच्छा आहे की माझ्या मुलामुलींना पोटभर अन्न मिळावे, त्यांना रोज उपाशी झोपावे लागू नये. सुशीलची नम्रता आणि त्याची निराधार स्थिती पाहून माता दुर्गा गोड हसत म्हणाली, हे पुत्र, तुझ्या खऱ्या भक्तीने आणि तपश्चर्येने मी प्रसन्न झाले आहे. तुझी गरिबी आता संपली आहे. तुझे घर धनधान्याने संपत्तीने भरले जाईल आणि तुझ्या कुटुंबातील सर्व समस्याचा अंत होईल. तुमच्या मुलांनाही चांगले भविष्य मिळेल. तुझ्या मुलीचा विवाह देखील चांगल्या घरात होईल आणि तुझ्या येणाऱ्या पिढ्या सुखसमृद्धीने भरून जातील. असे सांगून त्याच क्षणी सुशील वैश्यचे घर प्रकाशाने भरले आणि त्याची दारिद्र्यता संपली. आणि काही वेळातच त्याच्या छोट्याशा घराच्या जागी एक मोठा महल तयार झाला आणि तो वाडा सोन्याच्या मणी आणि मौल्यवान रत्नांनी भरला आणि त्याची सर्व मुले आनंदी आणि तृप्त झाली. आता सुशीलकडे फक्त त्याच्या कुटुंबासाठी अन्नच नाही, तर तो इतरांनाही अन्नदानासाठी मदत करू शकत होता. आणि सुशील वैश्यच्या मुलीचे लग्न मोठ्या थाटामाटात पार पडले. सुशील वैश्य याने आपली भक्ती कधीही सोडली नाही.
आणि माता दुर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करत राहिला. आणि त्याच्या कुटुंबानेही आई दुर्गाप्रती भक्ती आणि समर्पण स्वीकारले आणि ते सर्वजण आई दुर्गेच्या आशीर्वादाने आनंदी जीवन जगू लागले. भगवान शिव म्हणतात, हे देवर्षी, अशा प्रकारे मी तुला नवरात्रीच्या व्रताची महान कथा सांगितली आहे. ज्यांना संपूर्ण नवरात्रीचा उपवास करता येत नाही त्यांच्यासाठी केवळ ही कथा ऐकल्याने नवरात्रीचे व्रत सफल होते असे म्हटले जाते. सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तिन्ही रात्री देवीची भक्तिभावाने पूजा केल्याने, पूजा, हवन, कुमारी पूजा आणि ब्राह्मण भोजन केल्याने नवरात्रीचे व्रत पूर्ण होते. या पृथ्वी तलावावरील सर्व प्रकारचे व्रत आणि दान या नवरात्रीच्या व्रताला समान नाही, कारण हे व्रत नेहमी सुख, संतान वृद्धी, दीर्घायुष्य, आरोग्य, स्वर्ग आणि मोक्ष प्रदान करते. एखाद्या व्यक्तीला ज्ञान, संपत्ती किंवा पुत्रप्राप्तीची इच्छा असेल त्यांनी हे व्रत पाळावे, जे सौभाग्य प्रदान करते. या व्रताचे पालन केल्याने विद्येचा शोध घेणाऱ्या व्यक्तीला सर्व विद्या प्राप्त होतात आणि जो राजा आपल्या राज्यापासून वंचित होता तो पुन्हा आपले राज्य प्राप्त करतो. आणि ज्यांनी पूर्वीच्या जन्मात हे शुभ व्रत पाळले नाही ते या जन्मी रोगग्रस्त, गरीब, निपुत्रिक, स्त्री वांझ, विधवा किंवा धनहीन आहेत. त्याच्याबद्दल असे गृहीत धरले पाहिजे की त्याने त्याच्या मागील जन्मी हे व्रत निश्चितपणे पाळले नाही. हे देवर्षी, आता मी तुम्हाला या व्रताशी संबंधित काही नियम सांगतो, हे लक्षपूर्वक ऐका. जेव्हा एखादी व्यक्ती दृढ निश्चय आणि शुद्ध अंतःकरणाने उपवास करण्याचा संकल्प करते तेव्हा नवरात्रीचा उपवास सुरू होतो. जेव्हा कुणी दुर्गा देवीची उपासना करण्याचा संकल्प करतो तेव्हा त्याने आपले मन आणि शरीर शुद्ध ठेवले पाहिजे. तर केवळ बाह्य शुद्धता नाही, तर मनाची आंतरिक शुद्धता देखील आवश्यक आहे. त्यामुळे व्रताची सुरुवात एका संकल्पनेने होते, ज्यामध्ये व्यक्ती दुर्गा देवीच्या चरणी स्वतःला समर्पित करतो. उपवासाच्या वेळी अन्नाची विशेष काळजी घेतली जाते, जे शुद्ध असेल आणि तामसिक पदार्थांशिवाय बनवलेले असेल तरच संपूर्ण 9 दिवस उपवास करावा. त्यामुळे हे सर्वोत्कृष्ट मानले जाते. परंतु शारीरिक कारणामुळे हे शक्य नसेल तर फळे किंवा एक वेळ जेवणात सात्विकता असावी. म्हणजे कांदा आणि मांसाहारापासून दूर राहून संयमाने जीवन जगणे हीच खरी उपासना आहे. लाल फुले देवीला विशेष प्रिय आहेत आणि म्हणूनच तिच्या पूजेमध्ये लाल फुले अर्पण करणे चांगले आहे. परंतु त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे पूजेच्या वेळी आपल्या मनाचे 9 रूपांपैकी एकात रूपांतर करा.
देवी दुर्गेच्या प्रत्येक रूपात स्वतःला समर्पित करा. दररोज एका रूपाची पूजा करा आणि त्याच्या शक्तीचे ध्यान करा. त्याची महिमा गाणे, श्रवण करणे आणि कथन करणे देखील खूप शुभ मानले जाते. या व्रताच्या दिवसात रोग, लोभ, आसक्ती आणि द्वेष यापासून दूर राहून आपल्या मनावर संयम ठेवावा. अहिंसा आणि संयमाचे नियम पाळावेत. तुमच्या बोलण्याने आणि कृतीने कोणालाही दुखवू नका. हे व्रत फक्त शरीराला त्रास देण्याचे नाही, तर आत्म्याला शुद्ध करण्यासाठी आहे. तुम्ही जितके तुमचे मन आणि अंतःकरण शुद्ध ठेवाल, तितकीच तुमच्यावर देवी दुर्गेचा आशीर्वादाचा वर्षाव होईल. हे नारद, ध्यान हा देखील या व्रताचा अविभाज्य भाग आहे. देवीच्या मंत्राचा जप करा आणि तिच्या रूपाचे ध्यान करा. जेव्हा तुम्ही ओम दुर्गाय नमः या मंत्राचा जप कराल, तेव्हा त्यातून शक्ती आणि धैर्य निर्माण होईल. ध्यानातून बसून देवीच्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करा. तिची महिमा लक्षात ठेवा, ज्यामुळे तुमच्यातील नकारात्मकता दूर होईल आणि नवरात्रीचे शेवटचे दिवस आल्यावर तुम्हाला शांतीचा अनुभव येईल. म्हणून देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी मुलींना देवीचे रूप मानले जाते आणि म्हणून 9 मुलींना बोलावून त्यांची सेवा करा, त्यांना खायला द्या, त्यांचे पाय धुवा आणि त्यांचा आशीर्वाद घ्या. तुम्ही केलेली पूजा, तुमची साधना तुम्हाला पूर्णत्वाकडे घेऊन जाईल. आणि महत्त्वाचे म्हणजे या व्रताच्या काळात तामसिक आहारापासून दूर राहणे आवश्यक आहे. मांस, मद्य आणि तामसिक वस्त्रापासून अंतर ठेवले पाहिजे. तुम्ही वृत्तीने पूर्णतः सद्गुणी जीवन जगणे आवश्यक आहे, जेणेकरून तुमच्या साधनेत कोणताही अडथळा येणार नाही. हे 9 दिवस केवळ तपश्चर्येचे दिवस नाही, तर ते आध्यात्मिक प्रबोधनाचे दिवस आहेत. भगवान शिवांनी नारदांना नवरात्रीच्या व्रताचे महत्त्व सांगताना सांगितले की हे व्रत केवळ संसारिक इच्छा पूर्ण करण्यासाठी नाही, तर आत्म्याच्या प्रगतीसाठी आहे. जो हे व्रत भक्तिभावाने पाळतो त्याची दुर्गा देवीच्या कृपेने सर्व संकटापासून मुक्ती होते आणि त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणून हे नारद, जो कोणी या व्रताची प्रतिज्ञा करील त्याने ही साधना शरीर, मन आणि आत्म्याच्या पूर्ण शुद्धतेने करावी. भक्तांनो, आता जाणून घेऊया या नवरात्री दरम्यान मिळणाऱ्या संकेतांबद्दल. जर तुम्हालाही असे संकेत मिळत असतील तर त्यामुळे माता दुर्गा तुमच्यावर प्रसन्न आहे. तर पहिला संकेत आहे की तुम्ही नवरात्रीमध्ये मातेची आराधना करताना मातेची मूर्ती तुमच्याकडे पाहून हसत आहे असे तुम्हाला वाटत असेल किंवा दुर्गा देवीचे ओठ हलत आहेत असे जर तुम्हाला अचानक वाटत असेल की माता दुर्गा तुमच्याकडे पाहत आहे, अशावेळी तुम्ही आई दुर्गेच्या चरणी डोके टेकवले तर ते खूप शुभ लक्षण आहे. आणि अचानक एखादे फूल तुमच्या अंगावर पडले तर हे लक्षण आहे की आई तुमच्यावर, तुमच्या भक्तीवर खूप आनंदी आहे. तुमची कोणतीही इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण होईल.
दुसरा संकेत आहे की नवरात्रीमध्ये एखादी मुलगी लाल कपडे घालून तुमच्या दारात आली तर ती मुलगी पाहून तुम्हाला आनंदी प्रसन्न होईल. त्यामुळे त्या मुलीला काहीतरी भेटवस्तू नक्की द्या, कारण साक्षात देवी दुर्गा त्या मुलीच्या रूपात तुम्हाला भेट देण्यासाठी आली आहे असा संकेत समजावा. आणि जर नवरात्रीत तुमच्या स्वप्नात एखादी मुलगी दिसते आणि तुम्हाला पाहून ती पुन्हा पुन्हा हसत असेल तर दुर्गादेवी तुमच्या भक्तीवर खूप आनंदी आहे हे समजून घ्या आणि आता तुमच्या आयुष्यातून वाईट काळ संपणार आहे. आणि तिसरा संकेत आहे की स्वप्नात तुम्हाला देवीच्या पावलांचे ठसे दिसत आहेत, पण तुम्हाला माता दुर्गा कुठेच दिसत नाही. तिला शोधण्यासाठी तुम्ही तुमच्या स्वप्नात इकडे तिकडे धावत आहात, तर हे देखील एक शुभ संकेत आहे. जर तुम्हाला असे स्वप्न पडले तर तुमचे दुःख संपेल. जर घरातील कोणी आजारी असेल तर तो देखील पूर्णपणे निरोगी होईल. तर चौथा संकेत आहे की जर तुम्ही आई दुर्गेची आरती किंवा पूजा करत असाल आणि तुम्ही मातेच्या भक्तीत पूर्णपणे तल्लीन झाला असाल आणि अचानक तुमच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागतात, तुमच्या मनात एक विचित्र भावना येते जी तुम्हाला समजू शकत नाही, तर हे मातेचे लक्षण आहे की आईने तुमच्या हृदयात प्रवेश केला आहे आणि आता तुमची कोणतीही इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. पाचवे लक्षण आहे की नवरात्रीच्या काळात माता दुर्गेच्या आवडत्या गोष्टी तुमच्याकडे वारंवार येऊ लागल्या. उदाहरणार्थ आईच्या शृंगाराच्या वस्तू, आईची लाल चुनरी, आईची फुले इत्यादी गोष्टी तुमच्या हातात वारंवार येऊ लागल्या तर ते शुभ लक्षण मानले जाते. तर अशा प्रकारे भगवान शिवांनी नारदजींना नवरात्रीच्या व्रताचे महत्त्व सांगितले आहे. तर आशा आहे की ही कथा आणि माहिती तुम्हाला आवडली असेल. तर ही माहिती आणि कथा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनलला नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. धन्यवाद.